नमस्कार, आपण वर्षभरासाठी साठवणुकीचा जो काळा मसाला करतो त्या मसाल्यामध्ये आपण कांदे घालतोच. तर हे कांदे कशा प्रकारचे असावेत, ते कांदे कसे वाळवावेत हे मी या व्हिडिओमध्ये सांगत आहे. हे दोन किलो कांदे आहेत आणि मी हे मसाल्यासाठी वापरणार आहे. कांदे निवडताना नेहमी चांगल्या क्वालिटीचे निवडावेत, थोडेसे महाग असले तरी चालतील, कारण आपण तो मसाला वर्षभरासाठी वापरणार आहोत आणि कांदे जर चांगल्या क्वालिटीचे वापरले तर मसाल्याला चवसुद्धा चांगली येते. मसाल्यासाठी कांदे निवडताना अशा प्रकारचं निमुळतं टोक असलेलेच कांदे घ्यावेत, म्हणजे याच्यामध्ये नळा नसतो आणि नळा नसल्यामुळे कांद्याला चव चांगली लागते आणि पर्यायी आपला मसालासुद्धा चवदार होतो. तसेच कांदे मोठ्या आकाराचे आणि वजनदार घ्यावेत, म्हणजे मसालासुद्धा चांगला होतो आणि त्याला चवसुद्धा चांगली लागते. असे आकाराने एकसारखेच कांदे घ्यावेत, म्हणजे चिरल्यानंतर कांदा भरपूर पडतो आणि याचा पाचोळासुद्धा अतिशय कमी निघतो. पहा, प्रत्येक कांदा हा वजनदार आहे. आता हे कांदे मी चिरत आहे. कांदे चिरताना त्याचे पातळ पातळ फोडी करायच्या, म्हणजे त्या लवकर वाळतात. आता हे कांदे मी वेळीने चिरून घेत आहे. अशा प्रकारच्या पातळ पातळ चकत्या कापून घ्यायच्या, म्हणजे कांदा कमी वेळात आणि चांगला वाळतो. आतमध्ये कांदा अजिबात ओला राहत नाही, म्हणजे आपला मसालासुद्धा खराब होत नाही. अशा प्रकारे कांदा कडक उन्हात वाळायला ठेवलेला आहे. चिरलेला कांदा कडक उन्हामध्ये चार पाच दिवस तरी वाळवायचा, म्हणजे त्यात पाण्याचा अंश अजिबात राहत नाही, थोडाही ओलावा राहत नाही आणि आपला मसाला चांगला होतो. त्याला बुरशी लागण्याची शक्यता फार कमी होते. चार पाच दिवसामध्ये कांदा असा चांगला कुरकुरीत होतो. मसाल्यामध्ये कांदा अवश्य घालावा, कारण आपण मसाल्यामध्ये जे मसाल्याचे पदार्थ घालतो ते अतिशय उष्ण असतात, गरम असतात आणि कांदा थंड असल्यामुळे कांद्याच्या वापरामुळे गरम मसाल्याची जी उष्णता आहे थोडी कमी होते, उष्णता दबते, म्हणून मसाल्यामध्ये कांदा अवश्य घालावा.
कांद्याच्या वापराने मसाल्याची चवसुद्धा चांगली लागते. अशा प्रकारे कांदा जर चांगला वाळवला तर मसालासुद्धा आपला दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष टिकतो, त्याला काही होत नाही. तुम्हीसुद्धा आपल्या मसाल्यामध्ये कांदा अशाच प्रकारे वाळवून घाला आणि चव कशी लागते ते बघा. धन्यवाद.